नमस्कार मित्रांनो पुन्हा आपल्या सर्वांचे आपल्या चॅनलवर हार्दिक स्वागत आहे मित्रांनो मुख्य स्वरूपात जीवनामध्ये तीन अवस्था आहेत बालरूप तरुणपण आणि म्हातारपण असं म्हणतात की तरुणाईचा माज करू नकोस म्हातारपण आणि मृत्यू सर्वांनाच येत असतो म्हातारपण आणि मृत्यू हे एक सत्य आहे सर्वांना म्हातारपण आणि मृत्यू हे येतच असतं हे एक सत्य आहे याला कोणीही नाकारू शकत नाही मित्रांनो म्हातारपण सुद्धा सर्वांच्याच नशीबी नसते खूपच भाग्यशाली लोक असतात ज्यांना म्हातारपण येत असतं आणि जे लोक सुद्धा आनंदी आणि सुखी असतात असे लोक तर आणखी जास्त भाग्यवान असतात म्हातारपणाची अवस्था एक अशी अवस्था आहे ज्यामध्ये खूप सारे परिवर्तन दिसून येतात काही लोक जे आधीपासूनच प्लॅनिंग करून चालत असतात अशा लोकांना म्हातारपणात कोणत्याही प्रकारचे त्रास सहन करावे लागत नाही आणि जे लोक काही प्लॅनिंग करत नाहीत अशा लोकांसाठी जीवनाच्या या मार्गावर अडचणी नक्कीच येऊ शकतात आज आम्ही या व्हिडिओमध्ये म्हातारपणात सुखी राहण्याचे मूल मंत्र एका सुंदर अशा कथेमार्फत घेऊन आलो हो। आहोत आज आम्ही या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहोत की अशा कोणत्या दोन गोष्टी आहेत ज्या सोडून जर तुम्ही आम्ही सांगत असलेल्या या तीन गोष्टी आचरणात आणत असाल तर तुम्ही म्हातारपणात नक्की सुखी राहाल जर तुम्ही या गोष्टीचे पालन करत असाल तर निश्चितच तुमचं म्हातारपण सुखी आणि आनंदाने पार पडेल ही माहिती आपल्या सर्वांसाठी खूप जास्त महत्वाची आहे जर तुम्ही आज तरुण असाल तर आज नाही तर उद्या तुम्हाला सुद्धा या अवस्थेत जावंच लागणार आहे हा व्हिडिओ खूपच जास्त उपयोगी आणि महत्वपूर्ण आहे म्हणून माझी कृपया तुम्हाला विनंती आहे की तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा मित्रांनो तुम्ही पाहिलं असेल की म्हातारपणा खूप सारे परिवर्तन येत असतात आपले सर्व कर्मेंद्रिय ज्ञानेंद्रिय आपली साथ सोडून जातात हात पाय काम करणे सोडून देतात डोळ्यांनी कमी दिसायला लागते एकाला सुद्धा कमी येत असत जिभेची चव नष्ट होऊन जाते कोणत्याही गोष्टीची चव येत नसते दात सुद्धा सोबत सोडून जातात ज्यामुळे कित्येक गोष्टी खाण्याची इच्छा होत असते त्या गोष्टी खाऊ शकत नाही कारण दातच नसतात क्षीण झालेली असते शरीरात काही भाग व्यवस्थित काम सुद्धा करत नाही घरातील मुलं स्वतः निर्णय घेण्याच्या परिस्थितीत आलेले असतात आणि म्हणूनच घरात सुद्धा महत्व कमी होऊन जात चेहऱ्यावर सुरकुत्या आलेल्या असतात कमरे च... कमरेला वाक आलेला असतो कधी कधी तर असं सुद्धा दिसतं की घरामध्ये सुनबाई आलेली असते मग अशा परिस्थितीत म्हाताऱ्यांची जागा घराच्या बाहेर असते मित्रांनो विचार करा अशा परिस्थितीमध्ये तो वृद्ध माणूस काय विचार करत असेल ज्या घरात मी इतक्या मेहनतीने इतक्या कष्टाने एक एक रुपया जमून उभा केला आहे आज तोच तेच घर माझ्याकडून हिसकावून घेतला आहे आज त्याच घरात मला चागा नाही। माजी जागा नाही माझी जागा घराच्या बाहेर आहे विचार करा किती वाईट वाटत असेल त्या वृद्ध माणसाला जेव्हा घरातील तो वृद्ध माणूस चपाती भाकरी माग मागत असतो तेव्हा त्याचं कोणीच काहीच ऐकत नाही तेव्हा त्याला राग येतो तो शिव्या देऊ लागतो परंतु यापेक्षा ही वाईट अवस्था तेव्हा होते जेव्हा नवरा बायकोमधील कोणी एक निघून गेलेला असतो मग अशा परिस्थितीत त्याची काळजी घेणारा त्याची अवस्था समजून घेणारा कोणी शिल्लक राहत नाही विचार करा अशा वेळी तो स्वतःला किती एकटा समजत असेल परंतु मित्रांनो अशी परिस्थिती सर्वांसोबत होत नाही काही लोक त्यांचे वृद्ध पण खूपच सुखमय आणि आनंदपणे जगत असतात असे लोक काय योजना बनवत असतात हेच आम्ही तुम्हाला सांगणार आहोत मित्रांनो नेहमी लक्षात ठेवा पुरुषाच्या जीवनामध्ये सर्वात चांगला मित्र कोण असेल तर ती त्याची पत्नी असते आणि एका स्त्रीचा सर्वात चांगला मित्र कोण असेल तर तो तिचा नवरा असतो असे म्हणतात की वृद्ध अवस्थेत आल्यानंतर पती आणि पत्नी दोघेही एकमेकांचे भाऊ बहीण सारखेच होतात एवढा काळ ते एकमेकांसोबत राहिल्यामुळे एकमेकांचे रूपच बनून जातात दोघेही एकमेकांना खूप चांगल्या प्रकारे समजून घेतात काही न बोलता सुद्धा एकमेकांच्या मनातील त्यांना सर्व काही समजू शकत या वयात आल्यानंतर एकमेकांच्या प्रती काळजी घेण्याची भावना त्यांच्यामध्ये आणखी जास्त वाढते हे पाहिलं गेलं आहे की वयाच्या या अवस्थेत आल्यानंतर स्त्रिया त्यांच्या नवऱ्याची काळजी त्याचप्रमाणे घेतात ज्याप्रमाणे एक आई तिच्या मुलाची काळजी घेते नेहमी लक्षात ठेवा जेव्हा म्हातारपणात काही सापडत नाही काठी सापडत नाही तेव्हा नवऱ्याची काठी बायको शोधून देईल आणि जेव्हा चष्मा हरवेल तेव्हा बायकोचा चष्मा नवरा शोधून देईल आणि म्हणूनच नवरा बायकोने नेहमी एकमेकांचा आदर करावा बाहेरची लोक जेव्हापर्यंत धन संपत्ती आहे तेव्हापर्यंत तुमच्या सोबत असतील शेवटी एकमेकांची साथ तुम्हाला दोघांनाच द्यायची आहे म्हातारपणात माणूस परावलंबी बनतो एक एक करून सर्व गोष्टी त्याच्या हातातून निष्ठून जातात अशा परिस्थिती स्वाभाविकच आहे की माणसाचा स्वभाव थोडा चिडचिडा थोडा रागीड बनतो मुलगा सुनबाई नातवंड यांची वेगळी दुनिया बनते सर्वांच्या गरजा वेगवेगळ्या असतात कोणीही कोणाचेच ऐकत नाही सर्वांचे वेगवेगळे स्वतंत्र जग असे अशा परिस्थितीस आपण आपली वृद्धावस्था सुखपूर्वक कशा प्रकारे व्यतीत करू शकतो हेच आम्ही तुम्हाला आजच्या या कथेमार्फत सांगणार आहोत मित्रांनो असाच एक गृहस्थ होता खूपच चिडचिडा चीड़ स्वभावाचा खूपच रागेट स्वभावाचा छोट्या छोट्या गोष्टीवरून राग करणारा त्याची बायको त्याला नेहमी समजायची की या वयामध्ये इतका राग योग्य नाही परंतु तो ऐकतच नव्हता जेवणामध्ये थोडं तिखट जास्त झालं तर तो, तो जेवण फेकून द्यायचा थोडं मीठ जरी जास्त झाले तरी तो सुद्धा जेवण फेकून देत असे खूप राग त्याला येत असे त्याच्या व्यवहाराने पूर्ण घर हैराण होऊन गेलं होतं पूर्वी घरामध्ये नेहमी क्लेश आणि भांडणाचे वातावरण निर्माण झालेले असे रोजच्या या रोज रोजच्या गोष्टीवरून भांडण असायचे मित्रांनो त्या घरातील सर्व लोक महाराज कबीर यांचे अनुयायी होते ते सर्वजण महाराज कबीर यांच्या प्रवचन ऐकण्यासाठी जात असत सा। कोणीतरी सांगितलं की तुमच्या वडिलांना सुद्धा प्रवचन ऐकण्यासाठी घेऊन जा होऊ शकतं की त्यांचं बोलणं ऐकल्यानंतर त्यांच्या व्यवहारामध्ये त्यांच्या वागणुकीमध्ये चांगला बदल दिसून येईल घरवाल्यांना सुद्धा पटलं की आपल्या वडिलांना बाबा कबीर यांच्याकडे घेऊन जावं त्यांना सर्व काही समजावून सांगितलं तर नक्कीच काहीतरी मार्ग निघेल रोज रोजच्या भांडण्यापासून सुटका तर मिळेल घरातील क्लेश शांत होईल अशा प्रकारे एके दिवशी त्या वृद्ध वडिलांना तयार करून घरातील सर्व लोक त्यांना बाबा कबीर यांच्या जवळ घेऊन गेले मित्रांनो संतांना तर सर्व काही न सांगता समजून जातं जेव्हा ते बाबा कबीर यांच्याकडे पोचले तेव्हा त्यांना समजलं की ही लोक माझ्याकडे का आले आहेत बाबा कबीर यांनी पाहताच त्यांच्या लक्षात आलं की यांच्या घरामध्ये अशांतता आहे आणि घरात शांततेच्या शोधासाठी हे आमच्या जवळ आले आहेत आणि त्यांनी हे सुद्धा जाणलं की घरामध्ये अशांतीचे कारण काय आहे जेव्हा ते वृद्ध वडील आणि घरातील लोक बाबा कबीर यांच्या जवळ पोहोचले तेव्हा दुपारची वेळ होती सर्वजण बाबा कबीर यांच्या जवळ गेले आणि त्यांनी बाबा कबीर यांना प्रणाम केला ते त्यांच्या समोर बसले बाबा कबीर त्यांच्या झोपडीमध्ये बसून काहीतरी लिहत होते बाबा कबीर यांच्या पत्नीचे नाव लोई बाबा कबीर यांनी त्यांच्या पत्नीला सांगितलं एक दिवा लावणार काहीतरी शोधायचं आहे बाबा कबीर यांनी जेव्हा दिवा मागितला तेव्हा समोर बसलेल्या त्या सर्वांना खूप जास्त आश्चर्य वाटलं त्यांनी विचार केला की दुपारची वेळ आहे एवढं ऊन पडलं आहे मग अशा वेळी यांना दिवा घेऊन का शोधायचं आहे तेव्हा ते वृद्ध ते वडील विचार करू लागले हे महात्मा खरंच मूर्ख आहेत कारण बाहेर मर्यादा सूर्याचा एवढा प्रखर प्रकाश पडला आहे आणि अशा प्रकाशात हा माणूस दिवा मागत आहे तर वेगळ्याच प्रकारचा माणूस आहे तो वृद्ध माणूस मनातल्या मनात, मनात हाच विचार करत होता इतक्यातच माता लोई हातात दिवा घेऊन तिथे हजर झाली त्यांनी गुपचूप बाबा कबीर यांच्याकडे दिवा दिला आणि तिथून निघून गेली तेव्हा ते वृद्ध वडील विचार करू लागले याची पत्नी सुद्धा वेगळीच आहे तिने हे सुद्धा विचारलं नाही की तुम्हाला वेळ लागला आहे का भर दिवसा इतक्या उन्हाचा तुम्ही दिवा का मागत आहात ते वृद्ध वडील खूप जास्त हैराण झाले होते ते विचार करू लागले हे मी कुठे आलो आहे इथे सर्वजण वेळेच आहेत हे महात्मा तर खूप मोठे वेळे आहेत हे महात्मा तर वेळे आहेतच सर्वात मोठी वेळी यांची पत्नी आहे आणि हे वेळे माझ्या घरात शांतता आणतील आणि हे माझ्या घरातील क्लेश संपवतील त्या वृद्ध वडिलांच्या मनामध्ये वेगवेगळे प्रश्न निर्माण झाले होते परंतु ते काहीच मनाने नाही ते शांतपणे तिथं बसूनच राहिले बाबा कबीर यांना त्या वृद्ध वडिलांच्या मनातील गोष्ट समजली होती त्यांना समजलं की याला खूप जास्त राग आला आहे आणि हा मनातल्या मनात मला मनात खूप वाईट साईट बोलत आहे बाबा कबीर यांना हे सुद्धा समजलं की या वृद्ध वडिलांना राग यामुळे आला आहे कारण माता लोई यांनी एक सुद्धा प्रश्न विचारला नाही मी दिवा आणण्यास सांगितला आहे मग तिने उलट प्रश्न का विचारला नाही माझ्यासोबत ती भांडली का नाही बाबा कबीर यांना सर्व काही समजलं होतं परंतु काही न ना समजल्याचं नाटक करून गुप ते गुपचूप त्यांच्या डायरीमध्ये काहीतरी लिहत होते त्या वृद्ध वडिलांनी रागाने त्यांच्या मुलांना आणि बायकोंना म्हटलं हा वेळा आपल्या जीवनामध्ये शांतता आणणार आहे का आपण सर्वजण इथून जाऊया मला एक क्षण ही इथे थांबायचे नाही इथून ताबडतोब चला मला इथे एक क्षण ही थांबायचं नाही मला यांच्याकडून कोणतेही ज्ञान घ्यायचं नाही जेव्हा तो वृद्ध वडील असं कुसबुसरू करत होता तेव्हा बाबा कबीर यांनी ते ऐकलं तेव्हा ते, ते म्हणाले काय झालं काही अडचण आहे का वृद्ध वडील हसण्याचं नाटक करत म्हणाला नाही नाही महाराज काही समस्या नाही तुमचे दर्शन करण्यासाठी आलो होतो दर्शन झाले व आता आम्ही जाऊ इच्छित आहोत आम्हाला जाण्याची आज्ञा द्या तेव्हा बाबा कबीर म्हणाले अहो तुम्ही आमच्या जवळ आला आहात आमची अतिथी आहेत अतिथी सत्कार केल्या आम्ही तुम्हाला कसं जाऊ देऊ शकतो त्यांनी माता लोई यांना आवाज दिला माता लोई ताबडतोब तिथे आले बाबा कबीर त्यांना म्हणाले हे गृहस्थ थोडे घाईमध्ये आहेत यांना जायचं आहे लगेच तुम्ही दोन ग्लास दूध घेऊन या हे वृद्ध वडील त्यांना नकार देऊ लागले ते म्हणू लागले अहो महाराज आम्ही घरून जेवण करूनच आलो आहोत मला दुधाची काही गरज नाही तेव्हा बाबा कबीर म्हणाले तुम्ही माझ्या झोपडीमध्ये पहिल्यांदा आले आहात मग तुमच्या अतिथी सत्कार केल्याशिवाय आम्ही तुम्हाला कसं जाऊ देऊ शकतो तेव्हा तो वृद्ध माणूस गप्पा बसला माता लोही काही न सांगता आतमध्ये गेली आणि दोन ग्लास दूध घेऊन बाहेर आली बाबा कबीर यांनी एक ग्लास दूध त्या वृद्ध वडिलांना दिला आणि एक ग्लास स्वतः घेतला जेव्हा ते वृद्ध वडील दुधाचा एक घोट प्यायला तेव्हा ते दूध इतकं जास्त खारट का होतं हे त्यांची तें, उलटी करण्याची इच्छा झाली दुधामध्ये मीठच मीठ होतं त्यांची इच्छा झाली की ते दूध आताच्या त्या आत्ताच त्या फेकून द्यावे त्यांचं तर रोजचं हेच काम होतं की जर मीठ जास्त झालं तर फेकून द्यायचं तिखट जास्त झालं तर जेवण फेकून द्यायचं आता त्या वृद्ध वडिलांनी बाबा कबीर यांच्याकडे रागाने पाहिले बाबा कबीर तर खूपच स्वादाने वृद्ध वडील मनातल्या मनात विचार करू लागले हे कुठले महात्मा आहेत ते सर्व कोणीतरी ढोंगीच दिसत आहेत त्या वृद्ध वडिलांनी त्यांच्या हातातील ग्लास एका साईडला ठेवला आणि ते बाबा कबीर यांना म्हणाले बाबा आता आम्हाला आज्ञा द्या आम्ही जाऊ इच्छित आहोत तेव्हा बाबा कबीर म्हणाले मला असं वाटतं आहे की तुम्ही तुमची अडचण माझ्याजवळ घेऊन आला होता तुम्ही तुमच्या येण्याचे कारण तर मला सांगितलंच नाही तुम्ही असं कसं जाऊ शकता काय अडचण असेल तर मला सांगा तुमच्या या अडचणीवर माझ्यात काही उपाय असू शकतो वृद्ध माणूस म्हणाला अहो महाराज सोडून द्या तुम्ही काय त्याच्यावर तोडगा काढणार आम्ही तर अडचण घेऊन आलो होतो परंतु आता चाललो आहोत आम्ही सर्व काही पाहिलं आहे आमच्या अडचणी अडचणीवर तोडगा काढणं तुमच्याने शक्य नाही तेव्हा बाबा कबीर म्हणाले जर तुम्ही अडचण घेऊन आला होता मग सांगण्यात काय त्रास आहे तुम्ही सांगा तर काय त्रास आहे होऊ शकतं माझ्याकडे तुमच्या त्या समस्येवर काहीतरी तोडगा असू शकतो तेव्हा वृद्ध माणूस म्हणाला ठीक आहे तुम्ही इतकेच म्हणत आहात तर सांगतो परंतु मला असं वाटत वाटत नाही की तुमच्याकडे माझ्या समस्येवर काही तोडगा असेल जेव्हा बाबा कबीर यांनी सारखं त्यांना विचारलं तेव्हा तो वृद्ध माणूस म्हणाला माझ्या घरात कोणीच माझी इज्जत करत नाही सर्वजण मला दिनदृष्टीने पाहत असतात कोणीही माझी माझं बोलणं ऐकत नाही सर्वजण त्यांच्या धुंदीत मस्त असतात माझ्या घरामध्ये खूप जास्त क्लेश आणि अशांती आहे मी माझ्या घरामध्ये शांती आणि समृद्धी इच्छित आहे आणि म्हणूनच मी तुमच्याजवळ आलो आहे परंतु तुमचा मूर्खपणा पाहून मला पूर्ण विश्वास बसला आहे की माझ्या समस्येवर तुमच्याकडे कोणताही मार्ग नसेल माझ्या घरात शांती आणण्यासाठी तुम्ही काहीच करू शकत नाही तेव्हा बाबा कबीर हसले आणि म्हणाले मला माहीत आहे तुमच्या घरामध्ये अशांती आणि क्लेश असण्याचे कारण काय आहे आणि मग तुम्हाला यावर तोडगा सुद्धा आहे परंतु कदाचित तुम्हाला ते समजले नाही जेव्हा बाबा ते वृद्ध ते ग्रहस्थ म्हणाले वा ही तर खूपच आश्चर्याची गोष्ट आहे तुम्ही आमच्या समस्येवर तोडगा सुद्धा सांगितला आहे परंतु जेव्हापासून आम्ही येथे आहोत तेव्हापासून तुम्ही एक शब्द सुद्धा बोलला नाहीत मग असंच तुम्ही तोडगा कसा सांगितला महाराज तेव्हा बाबा कबीर म्हणाले आठव जेव्हा तू आला होतास तेव्हा मी तुझ्या समोर माझ्या पत्नीजवळ जळता दिवा मागितला मागितला होता ना तेव्हा तो वृद्ध माणूस म्हणाला हो मागितला तर होता तेव्हा बाबीर बाबा कबीर म्हणाले माझ्या पत्नीने लगेच माझ्या आज्ञेचे पालन केलं आणि काही प्रश्न न विचारता लगेच जडता दिवा माझ्याजवळ घेऊन आली त्यांनी हे सुद्धा विचारलं नाही की दुपारची वेळ आहे मग अशा वेळी दिवाची काय गरज आहे त्यांनी तेच केलं जे मी सांगितलं काही प्रश्न विचारलं नाही किंवा विरोध केला नाही तेव्हा वृद्ध माणूस म्हणाला हो मला सुद्धा या गोष्टीचे आश्चर्य वाटत आहे तेव्हा बाबा कबीर म्हणाले त्यानंतर मी दूध मागितले मला माहीत आहे माझ्या पत्नीने साखरेच्या ठिकाणी दुधामध्ये खूप जास्त प्रमाणात मीठ टाकले होते दूध खूप जास्त खारट आणि कडू झाले होते इतकं कडू झालं होतं की तुमच्याने ते पिणं शक्य झालं नाही परंतु तुम्ही पाहिलं मी तेच दूध काही न बोलता गुपचुप प्यालो माहित आहे का कारण जेव्हा माझ्या पत्नीने मला दिव्याबद्दल काही विचारलं नाही मग माझ्यासुद्धा काहीच अधिकार नाही की मी सुद्धा तिला काही विचारावं मी सांगितल्यावर माझ्या आज्ञेचं तिने पालन केलं आणि ताबडतोब दिवा घेऊन आली मग मी कसा विचारू शकतो की दूध कडू का आहे मी सुद्धा माझा हा धर्म समजला आणि गुपचूप दूध प्यायलो ज्या प्रकारे त्याने त्यांनी माझ्या गोष्टीला काही विरोध केला नाही त्याचप्रकारे मी सुद्धा काही विरोध केला नाही यावरून तुम्ही काय समजलात यावरून हे सिद्ध होत की नवरा आणि बायको दोघांनीच एकमेकांना समजून घ्यायला हवं एकमेकांचं बोलणं ऐकायला हवं एकमेकांच्या बोलण्याचा ठेवायला हवा प्रेमाने आणि विश्वासाने राहायला पाहिजे मला माहित आहे तू असं करत नाहीस बाबा कबीर म्हणाले लक्षात ठेव चूक सर्वांकडून होत असते आज चुकीचे सारखे साखरेच्या जागी दुधामध्ये मीठ पडलं मग ती ते मीठ असलेले दूध स्वीकारलं काही न बोलता ते दूध प्यायलं तुझ्या घरामध्ये अशांतीचे कारण हेच आहे तू दोन गोष्टीमुळे अशांती आणि क्लेश आहे बाबा कबीर म्हणतात म्हातारपणा जो पण मनुष्य या दोन गोष्टी त्यागतो तोच त्याच्या आयुष्यात सुखी राहू शकतो बाबा कबीर पुढे म्हणतात या दोन गोष्टी आहेत चव आणि शिवी म्हातारपणा सुखी राहण्यासाठी हे गरजेचे आहे की आपण या दोन गोष्टी सोडून द्यावा जर आपण या दोन्ही गोष्टी सोडून देत असू तरच आपल्या घरामध्ये शांती आणि समृद्धी राहत असते आणि तरच तुमचं म्हातारपण सुखाने व्यतीत होऊ शकतं आपण हे समजून घ्यायला पाहिजे की घरामध्ये जी स्त्री अन्न शिजवत असते ती खूप मेहनतीने अन्न बनवत असते खूप आपुलकीने प्रेमाने ती सर्वांसाठी अन्न शिजवत असते गरमी असू दे थंडी असू दे कोणताही ऋतू असू दे कमी कधीही कशी ही परिस्थिती असू दे ती ती वेळेच्या वेळी सर्वांसाठी अन्न शिजवत असते सर्वांना प्रेमाने अन्न वाढत असते मग अशा परिस्थितीत कधी चुकून जर मीठ जास्त होत असेल तिखट जास्त होत असेल मग आपण अन्न फेकून द्यावे का कधीच नाही आपण हे समजून घ्यायला पाहिजे की ज्या स्त्रीने सुनबाईने पत्नीने किंवा तुमच्या मुलीने ज्या आपुलकीने प्रेमाने आणि परिश्रमाने अन्न शिजवले आहे तर आपलं सुद्धा हे कर्तव्य आहे कि ते अन्न आपण स्वीकारावे आणि जर चुकून त्या अन्नामध्ये मीठ तिखट जास्त झालं असेल तरी सुद्धा आपण त्या गोष्टीकडे दुर्लक्ष करायला हवे आपण त्या स्त्रीचे करायला हवे आणि काही न बोलता ते अन्न ग्रहण करायला पाहिजे जर आपण असं करत असू तर दुसऱ्या दिवशी ती स्त्री अधिक आपुलकीने प्रेमाने अन्न बनवते आणि जर आपण ते अन्न फेकून देत असू तर विचार करा त्या स्त्रीच्या मनावर त्याचा काय परिणाम होत असेल तिला काय वाटत असेल अशा स्त्रीच्या मनात तुमच्याविषयी सम्मान शिल्लक राहील का कधीच नाही तुम्ही जे काही करत आहात त्यामुळे त्या स्त्रीचा आणि त्या अन्नाचा दोघांचाही अपमान होत असतो आपण हा अपमान कधीच करू नये जिथे अन्न आणि स्त्रीचा अपमान होत असतो अशा घरातून लक्ष्मी समृद्धी शांती कायमस्वरूपी निघून जाते म्हणूनच चुकून सुद्धा असे करू नये बाबा कबीर म्हणतात आणि म्हणूनच आपण या दोन गोष्टी चव आणि शिवी सोडून द्यावी जसं मिळेल ते अन्न देवाचा प्रसाद समजून ग्रहण करावे मग तुम्हाला म्हातारपणात कोणतेही कष्ट सहन करावे लागणार नाहीत चव आणि शिवी हे म्हातारपणात खूप जास्त कष्टदायी आहेत आता त्या वृद्ध गृहस्थाला सर्व बोलणं समजून आलं की त्याच्या घरामध्ये अशांती का आहे त्याने त्याचे दोन्ही हात जोडले आणि बाबा कबीर यांच्यासमोर क्षमा मागू लागले तो म्हणू लागला बाबा मी न कळतपणे तुमच्याबद्दल काय काय विचार केला मी माझ्या मनामध्ये जे काही चुकीचे विचार केले त्याबद्दल तुम्ही मला मोठ्याने मोठ्या मनाने माफ करा बाबा कबीर त्यांना म्हणाले तुम्ही आज संकल्प घ्या की चव आणि शिवी तुम्ही इथे सोडून जाल बाबा कबीर पुढे म्हणाले आणि जर म्हातारपणात तुम्हाला सुखी राहायचं असेल तर या दोन गोष्टीचा त्याग करा आणि मी ज्या तीन गोष्टी तुला सांगत आहे त्या तीन गोष्टी नेहमी तुझ्या सोबत ठेव जर तू त्या तीन गोष्टी सोबत ठेवत असशील तर म्हातारपणा तुला कधीच कोणताही त्रास सहन करावा लागणार नाही तो वृद्ध म्हणाला मी आजच चव आणि शिवी त्यांचा त्याग करत आहे परंतु त्या तीन गोष्टी कोणत्या आहेत ज्या नेहमी सोबत ठेवायला हव्यात कृपा करून मला तुम्ही सांगा बाबा कबीर म्हणाले ज्याचं जीवन अनुशासित असते यश त्याच्या द्वारावर नक्कीच येत असते मनुष्याच्या जीवनात जेव्हा सार जेव्हा तो कर्म आणि यामध्ये संतुलन टिकून ठेवत असतो म्हातारपणात आयुष्याचा तो भाग आहे ज्या भागामध्ये प्रत्येक व्यक्ती सुखपूर्वक आणि शांतीने जीवन व्यतीत करू इच्छितो मग जीवनाचा या भागामध्ये म्हातारपणात माणसाने आनंददायी जीवन जगण्यासाठी कोणत्या गोष्टीची साथ सोडू नये हे समजून घे खूप गरजेचे आहे पहिली गोष्ट धनाचा सदुपयोग धन ही एक अशी गोष्ट आहे जी आपला आणि परकायामधील फरक खूप चांगल्या प्रकारे समजावून सांगते ज्यापर्यंत तुमच्या जवळ पैसे आहेत सर्व नाते तुमच्याबद्दल विचारपूस होत राहील परंतु जेव्हा धनाचा अभाव असतो तेव्हा तुमचे तुमच्या साथ सोडून जातात हे दुःख तेव्हा जेव्हा माणूस उतार वयात असतं आणि म्हणूनच म्हणतात की धनाचा नेहमी सद्विपक करावा पैशाची नेहमीच बचत करावी पैशाची जर तुम्ही बचत करत असाल तर म्हातारपणात तुम्हाला कधीच कोणासमोर हात पसरण्याची गरज येणार नाही दुसरी गोष्ट आहे शिस्त शिस्तीनेच आत्मविश्वास निर्माण होत असतो जे लोक त्यांचे प्रत्येक कार्य वेळेवर करत असतात त्यांचे जीवन वर ते वर शिस्तीने जगत असतात त्यांना कधीच कोणावर अवलंबून राहावं लागत नाही ते त्यांचे प्रत्येक लक्ष मिळवतातच सुरुवातीपासूनच जर व्यक्तीला प्रत्येक काम योग्य वेळेवर आणि शिस्तीने करण्याची सवय असेल तर त्याला म्हातारपणात कोणत्याही गोष्टीचा त्रास सहन करण्याची गरज लागत नाही वेळेवर आणि खानपिन वेळेवर झोपणे उठणे व्यायाम हे सर्व कार्य जर व्यक्ती निश्चित वेळेवर करत असेल तर अशा व्यक्तीला म्हातारपणात कधीच त्रास सहन करावा लागत नाही तिसरी गोष्ट आहे इतरांना उपयोगी राहणे बाबा कबीर पुढे म्हणतात जो पण व्यक्ती निस्वार्थ भावनेने इतरांचा उपयोगी येत असतो इतरांना मदत करत असतो तो व्यक्ती जीवनामध्ये कधीच दुखी राहत नाही दान आणि दयाचा सर्वात मोठा धर्म आहे तुम्ही आणि केलेली मदत तुमचं भविष्य उजळत असतं म्हणूनच मदतीसाठी नेहमी तुमचे हात पुढे असावे बाबा कबीर यांचे बोलणं ऐकल्यानंतर तो वृद्ध ग्रस्त म्हातारपणा सुखी राहण्याचा मूल मंत्र शिकून गेला होता त्याला खूपच प्रसन्न वाटलं व वा तो आनंदाने त्याच्या घरी निघून आला बाबा कबीर त्याच्या वचनांचे तो नित्य नेमाने पालन करू लागला व काही दिवसानंतर त्याच्या घरामध्ये सुख शांती येऊ लागली म्हात पण सुख शांतीने आनंदाने व्यतीत होऊ लागला तर मित्रांनो ही होती आमची आजची प्रसुती कथा आशा आहे तुम्हाला आमची ही प्रसुती आवडली असेल व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका भेटूया पुढच्या अशाच एका ज्ञानवर्धक व्हिडिओमध्ये एका नवीन चर्चेसह तुम्हाला सर्वांचे मनापूर्वक आभार